मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा. रोशनच्या लग्नात दीपाबाई वरमई, बापू झाले वर बाप. रोशनच्या लग्नात दीपाबाई वरमई, बापू झाले वर बाप. बायग पाटील भाऊला किती झाले कवतीक, बायग पाटील भाऊला किती झाले कवतीक. इजुगलताला आणले गाडीत मिरवीत, इजुगलताला आणले गाडीत मिरवीत. जिजुगलतन टाकीले पिढे पाट, विजुगलतन टाकीले पिढे पाट, टाकीले पिढे पाट, समया लावल्या 360, टाकीले पिढे पाट, समया लावल्या 360, समया लावल्या 360, जेवणाचे 9 ताट, समया लावल्या 360, जेवणाचे 9 ताट. बायग भाऊ भाऊजाईचा किती केला यांनी थाट, बायग भाऊ भाऊजाईंचा किती केला यांनी थाट. बायग पाटील भाऊला किती हसू येत, बायग पाटील भाऊला किती हसू येत.